असं वाटणे की मी काहीतरी चूक केली आहे किंवा ही फक्त एक खोकला आहे जी जातच नाहीये. चला तर मग जाणून घेऊया. क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मनरी डिसीज म्हणजेच COPD हा आजार लाखो लोकांना प्रभावित करतो. याची लक्षणे म्हणजे कफासह सतत खोकला येणे, श्वास घेण्यास त्रास होणे, शिट्टी वाजणे, छातीत जडपणा जाणवणे, वारंवार श्वसनाचे संसर्ग होणे, थकवा जाणवणे आणि गंभीर प्रकरणामध्ये सायनोसिस म्हणजे ओठ आणि नखे निळे पडणे. याची मुख्य कारणे काय आहेत? फुफ्फुसांना त्रास देणाऱ्या गोष्टींच्या दीर्घकाळ संपर्कात राहणे, जसे की सिगारेटचा धूर, वायू प्रदूषण आणि रासायनिक धूर. हे क्रॉनिक ब्रांकायटिस किंवा एम्फिसेमामुळे देखील होऊ शकते आणि काही अनुवांशिक घटक देखील भूमिका बजावतात. याचे प्रकारामध्ये क्रॉनिक ब्रांकायटिस, श्वासनलिकांची जळजळ आणि एम्फिसेमा, फुफ्फुसामधील हवेच्या पिशव्यांचे नुकसान यांचा समावेश होतो. COPD व्यवस्थापित करण्यासाठी फुफ्फुसांना त्रास देणाऱ्या गोष्टी टाळा, सक्रिय राहा, नियमित लसीकरण करून घ्या, एअर प्युरिफायरचा वापर करा आणि श्वासोच्छवासाचे व्यायाम करा. माहितीपूर्ण राहा, निरोगी राहा आणि आरोग्य टिप्ससाठी सबस्क्राईब करा. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट Kent homeopathy dot com ला भेट द्या.